धर्मशाही, हुकुमशाही, सर्व प्रकारच्या ज्या शाया असतात त्याच्या उरावर बसून लोकशाही येते. हिंदुत्वाच्या नावाने ह्या लोकशाहीला कलंकित करण्याचा डाव गेल्या 30-35 वर्षामध्ये देशामध्ये सुरू असताना सुद्धा आपण थंड डोक्याने तिथे पाहत राहतो. आपल्या देशाची दुर्दशा करून ठेवणाऱ्यांची दुर्दशा लावल्याशिवाय आपल्याला दिशा खऱ्या कळणार नाही. एकदा तुम्हाला भ्रमिष्ट करायचं देव धर्म संस्कृतीच्या नावाने आणि नंतर जितकी लूटमार करता येईल तेवढी करायची, हा त्यांचा उद्योग आहे. संविधान म्हणजे धर्मग्रंथ नाही. तुमच्या धार्मिक अतिरेकाला गाडून टाकण्यासाठी असलेलं पुस्तक म्हणजे संविधान आहे. आपल्या इथे शिक्षणाचा खर्च 4.5% केला जायचा नॅशनल लेवलला, तो आज 2% येऊन शिक्षण महाग केलेलं आहे. उठ मावळ्या पहा जरासा संतजनांची शिखरे, सुधारकांच्या कथा सांगती जातीची लक्तरे. सुरुवातीलाच घोषणा देऊया, जय जिजाऊ. जागेवरती आहेत सगळे. सुरुवातीलाच संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन, त्याला मला बोलवल्याबद्दल प्रवीणदादा गायकवाड आणखीन सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. खरं तर दोन भाषणं, तीन भाषणं तुम्ही ऐकलीत. महाराष्ट्र धर्म ऐकला, नंतर गांधींचं ऐकलं, आपल्या जटाले सरांचं, आणखीन टकले सरांचं, निरंजन टकले, दोघंही माझे मित्र आहेत. तुफान भाषण केलं. त्याच्यानंतर मी काय करायचं, मी काय बोलायचं हा खरा भाग आहे. मी जरी कागद घेऊन आलो तरी काय ती वाचणार नाही हेही नक्की आहे. परंतु जे लोकशाहीबद्दल सांगितलं त्यांनी, जी लोकशाही आहे, धर्मशाही, हुकुमशाही, सर्व प्रकारच्या ज्या शाया असतात, लष्करशाही, त्याच्या उरावर बसून लोकशाही येते. म्हणूनच शंकराचार्य एका मर्डर केसमध्ये आत जातो, तो वेद म्हटल्यामुळे बाहेर येत नाही, तर 302 खाली आतमध्ये जातो आणि जामिनावरती त्याला 9 महिने जामीन तुरुंगात राहिल्यानंतर सुटावं लागतं. शाही इमामला सुद्धा एका भानगडीमध्ये तो आतमध्ये गेला, जामिनावरती सुटला, तो संविधानामुळे सुटला. अनेक बौद्धाचार्य आहेत, त्यांच्यावरती बलात्कारांचे आरोप आहे, विनयभंगाचे आरोप आहे, पण त्यांना सुद्धा तुरुंगात जावं लागलं. आदरणीय शरद पवार साहेब, त्यांच्यावर आलेल्या भगिनी, व्यास आपल्या विचारपीठावर बसलेल्या, समोर बसलेल्या सुद्धा, मला माहिती नाही शरद पवारांचे आणि माझे काय ऋणानुबंध आहेत. माझा सत्कार केला त्यावेळी त्यांनी सांगितलं महारावांचं भाषण नंतर होऊन दे, त्याच्या आधी माझं भाषण करतो. मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठा सत्कार भारतरत्न सुद्धा नाही आहे. एका राष्ट्रीय माणसानी, नेत्यांनी सांगायचं की ह्याचं मी ऐकतो म्हणून त्याला नंतर वेळ द्या, मला वाटतं हे पैशामध्ये मोजता येत नाही. मला आता हे साहेब आहेत ते मला म्हणाले की एक व्यक्ती त्यांची मित्र अशी आलेली आहे की त्यांची 3 ऑपरेशन झाली आणि सकाळी ते भाषण ऐकण्यासाठी म्हणून हॉस्पिटलमधनं आलेले आहेत आणि ते हजर आहेत. आम्ही असं काय सांगतो, जे आहे तेच सांगतो, वेगळं काही सांगत नाहीये. फक्त सांगायची जी हिंमत लागते, जी आपल्या निरंजन टकले सरांनी सांगितलं, हिंमत पाहिजे माणसामध्ये आणि हिंमत असते त्याला वयाचं बंधन नसतं. गांधीजी सुद्धा सांगत होते की मला 125 वर्ष जगायचंय. मला वाटतं शरद पवार सांगत असेल 200च्या खाली बोलूच नका म्हणून. असले पाहिजेत, तरुणाईंनाही लाजवेल अशा पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. मी गेले 30-35 वर्ष ओळखतात, माझी पत्रकारिता त्यांना माहिती आहे. आपल्या लोकशाहीची बूच कुठली असली पाहिजे, त्याचा थाट कुठला असला पाहिजे. ज्यांनी शरद पवार यांचं राजकारण पाहिलेलं आहे, समजून घेतलेलं आहे, त्यांना लोकशाही म्हणजे काय वेगळं सांगायची गरज नाही, त्यांना संविधान म्हणजे वेगळं सांगायची गरज नाही, हा देश कोणाचा आहे सांगायची गरज नाही. हे वास्तव आहे. कारण शरद पवारांनी जो विचार घेतला तो शाहू फुले आंबेडकर, संत तुकाराम, आणखीन त्यांच्या संपूर्ण संत परंपरेचा घेतलेला आहे आणि आपण त्याच्या विपरीत वागतो. हिंदुत्वाच्या नावाने ह्या लोकशाहीला कलंकित करण्याचा डाव गेल्या 30-35 वर्षामध्ये देशामध्ये सुरू असताना सुद्धा आपण थंड डोक्याने तिथे पाहत राहिलो. कारण आपल्याला देव, धर्म, संस्कृती ह्याच्या खोट्या परंपरेचा नाद आहे. कारण आपल्याला वास्तवामध्ये जगायचं नाही, वास्तव काय ते समजून घ्यायचं नाही. राजकारणी किंवा शरद पवारांसारखे नेते, अगदी बाळासाहेब ठाकरेंसाठी सारखे नेते, ते हिंदू हृदय सम्राट बिम्राट हे तुमच्यासाठी हा, मी त्यांना स्वतःहून जवळून बघितले, ते इतके धर्मांध नव्हते कधी. अहो, ज्या माणसाने अंगात देवी आलेली बाई नाचत नाचत स्टेजपर्यंत आली नाशिकच्या अधिवेशनामध्ये, तिच्या डोक्यावरती हात ठेवल्यानंतर ती थंड बसली, ते कसलं हिंदुत्व असणार हो? ते सांगितलं हिच्या आलेल्या अंगातल्या देवीचा बाप मी आहे ना, म्हणून थंड झालं ना, तरी आपले डोळे उघडले नाही. त्या हिंदुत्वाच्या नावाखाली आपण इथे ब्राह्मण्य जोपासलेलं आहे, त्याला पहिला हादरा दिला पाहिजे. आणि ते काम कायम पद्धतीने संघ करण्याचं काम करतं. गेल्या 2 महिन्यापूर्वी संघाचे सरसंचालक म्हणाले की 2025 मध्ये संघाची शताब्दी होते.
पण आम्ही त्याचा उत्सव करणार नाही. ह्याच्यामध्ये त्यांची एक चालूगिरी आहे, वैचारिक सासृतपणा आहे, बौद्धिक डोस आहे की आम्ही असे उत्सव बित्सव मानत नाही आणि देशाच्या ह्या चक्रामध्ये 100 वर्ष म्हणजे नगण्य आहेत. पण ते साफ झूट आहे. ते शताब्दी साजरीच करू शकणार नाही, कारण त्याच्या आधी लोकांनी त्यांची शंभरी भरून टाकलेली असणार. ते साजरी करू शकत नाही, कारण 2013 नंतर त्यांचा संघ उद्दिष्टांशी आणखीन समाजाच्या कुठल्याही व्यवस्थेशी संबंध लागलेला नाही. गेले 10 वर्ष मोदी सरकार प्रचंड लूटमार करते, समाजाला फसवण्याचं काम करते. एका दिवसामध्ये ते आदेश वेगवेगळे देतात, तुम्हाला फसवून टाकतात. पण आपण लोक बोलत नाही त्याच्याबद्दल. त्याचं कारण असं आहे की आपल्याला खोट्या खोट्या गोष्टींचा नाद आहे. लोकशाही सांगते, जे संसदेमध्ये सेंगॉल आणलं, सॉरी, आपण सुशिक्षित माणसं, लोकशाही सांगते, संविधान सांगतं, विज्ञानावरती निष्ठा ठेवा. विज्ञान, विवेकवाद आणि त्यांनी जी सूत्र दिलेली आहे ती प्रचंड महत्वाची आहे. पण आपण त्याच्यापासून फटकून वागलेलो आहे. देव आहे नावाची गोष्ट कोणीच सांगितली नाही कुठल्या संतांनी. 40 वर्षापूर्वी तुकडोजी महाराज होते विदर्भातले. देव नव्हे जादूगार करावया चमत्कार, हा तो व्यवहार पोटभऱ्यांचा. आपल्याला पोटभरे माहिती नाहीत का कोण? आज तुम्हाला शिकलेल्या बायका, तरुणी मिळतात, प्रेयसी मिळते, सहकारी मिळते, ती कोणामुळे? महात्मा फुलेंमुळे मिळते. त्यांनी सांगितलंय, कल्पनेचे देव कोरिले उदंड, रचिले पाखंड स्वार्थासाठी, थोतांडे रचुनी आज्ञा फसविती, भटे लाच खाती राजरोस. त्यांनी दक्षिणेला लाच म्हटलंय, पण देताना आपल्याला लाज वाटत नाही. 150 वर्षापूर्वी सांगितलं. त्याच्या आधी तुकाराम महाराजांनी सांगितलं, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, देव पहावयासी गेलो देव होऊन या ठेलो. पण आम्ही त्यांचंही ऐकलं नाही. तो गोपाळ बडवे नावाचा बडवा तीर्थकुंडामध्ये लघवी केली त्यांनी, त्याला पकडला गेला CCTV मध्ये. लोकसत्तेमध्ये मोठी बातमी आली त्याच्यानंतर 2 महिन्यांनी की यावेळची आषाढी एकादशीची वारी 8 लाखाची 11 लाख झाली. काय त्याच्या लघवीचा पराक्रम बघा ना, 3 लाखांनी वाढली. त्याच्या आधी 400 वर्ष कबीर सांगतात, जत्रा में फतरा बिटाया, तीरथ बनाया पाणी, दुनिया भई दिवानी पैसे की धुलदानी. माणसाकडे पैसा आला की माणसाला धार्मिक व्हावंसं वाटतं, पण कायम लक्षात ठेवा, माणूस जितका धार्मिक तितका बदमाश असतो. त्याच्यामुळे ज्याच्या दारामध्ये काळी भावली त्याच्याकडे ब्लॅकचा लोचा झालाय असं समजा. ज्यांनी सत्यनारायण घातला त्याच्याकडे समजायचं की क्रीम पोस्टमध्ये बदली झाली म्हणजे जास्त हप्ते येणार.
कुठल्या पद्धतीने आम्ही चालतो? ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर सांगतात अमृतानुभवमध्ये, देव हे कल्पित शास्त्रे शाब्दिक पुराणे सकळ बाष्कळिक. आणि आपण वेदांच्या गोष्टी सांगतो विमानं सोडायच्या. काय आपल्याला लोकशाही कळली आणि काय संविधान कळलं? संविधानात हे सांगितलंय. आणि म्हणूनच हिंदू हृदय सम्राटाचे वडील सांगतायत, हिंदू हृदय सम्राटांचे वडील सांगतायत की काय, म्हणून प्रबोधनकार ठाकरेंचे वडील सांगतात, देवळांचा धर्म आणि देवळाची धर्माची देवळेमध्ये शेवटचं सांगतायत की ह्या देशातला तरुण जेव्हा स्वयंप्रज्ञेने उभा राहील, म्हणजे स्वतःच्या अकलेने, तेव्हा त्याच्या विचाराचा पहिला हातोडा देवावरती आणखीन देवळावरती पडेल. आणि तिथे आपण राम मंदिराच्या गोष्टी करतो बांधायच्या. कुठलं संविधान, कुठली लोकशाही, काय कळली आपल्याला? जिथे हातोडा मारायचे तिथे आपण दगड जमवले, विटा जमवल्या. कारण आपल्या मेंदूचे दगड करायचं काम गेल्या 40 वर्षात या RSS आणि भाजपनी सत्तेसाठी केलेलं हे आपल्याला कळलेलं नाहीये, समजलेलं नाहीये. आपल्याला 7वीत 8वीमध्ये शिकवलेलं आहे की ह्या सूर्य स्थिर आहे आणि सूर्य स्थिर असून पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. आता एवढी जर सूर्याभोवती जर पृथ्वी जर फिरत असेल तर दिशा नावाची गोष्ट काय राहिली का सांगा? पण तो कुठला भटजी ज्योतिषी सांगतो की तुमच्या घरामध्ये नड आहे, तर तुमच्या घरामध्ये अडचण आहे, तुमच्या उजव्या बाजूला, पूर्वेच्या बाजूला उजव्या सोंडेचा गणपती ठेवा. आम्ही सुशिक्षित माणसं गणपती ठेवतो, वास्तुशास्त्र बघतो, कर्ज काढतो आणि घरातलं कर्ज 25-30 लाखाचं कर्ज काढायचं आणि 5 लाख परत त्याचं डेकोरेशन बदलून दिशा बदलण्यासाठी सगळं बदलून टाकलेलं आहे. ओ, एवढी जर दिशा जर बदललेली असती, रोजच्या रोज दिशा बदलते. असल्या असल्यानंतर आपल्या मेंदूची दुर्दशा का नाही होणार? आपल्याला ते कळलं नाही, कारण आपला भूतावरचा विश्वास संपला, घाबरायचे बंद झाले. कारण आता उजेड आला, भूतभीत काय वाटत नाही, समजतं. पण भूतापेक्षा भट भारी असतो हे लक्षात ठेवा. त्याच्यातून जोपर्यंत तुम्ही सुटत नाही तोपर्यंत तुम्हाला कधीच लोकशाही कधी खरी कळणार नाहीये. मग ते शाहूराजे असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, मग आपले क्रांतीवीर नाना पाटील असतील, भाऊराव पाटील असतील, जगदाळे गुरुजी असतील, पंजाबराव देशमुख असतील, ह्या सगळ्यांनी हे सांगितले, त्याचे लाभ आहेत, पण आपण लोकांनी त्याचा दुरुपयोग केलेला आहे, त्या विचारांची गद्दारी झालेली आहे. भूतापेक्षा भटबारी का? तर भूत आहे ते रात्री लागतं, भट आहे तो दिवसा लागतो.
भूत आहे, भूत आहे लागलेलं कळतं पण दिसत नाही, भट लागलेला दिसतो पण शेवटपर्यंत कळत नाही. त्यामुळे फडणवीस काय बोलतात ते कळतच नाही आपल्याला. तो त्याच्या स्वार्थाचं बोलतोय. पहिली बॉम्ब जातीची त्यांनी मारलेली आहे. त्यांनी सांगितले मी ब्राह्मण आहे म्हणून लोक शिव्या देतात मला. अरे तूच सांगायचं मी कोण आहे आणि लोकांनी बोलल्यानंतर घाबरतोस कशाला? हे त्यांनी केलेलं आहे, हे आपल्याला इतिहास माहिती पाहिजे आजकालचा. हे त्यांनी स्वतः बोलत, तुम्ही बोंब मारल्यानंतर तुम्हाला बोलणारच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूत आहे हा कल्पनेचा रोग आहे, तो मानसोपचाराने दूर करता येतो. भट आहे हा सामाजिक, धार्मिक, राजकीय रोग आहे, तो जाळून खाकच केला पाहिजे. म्हणजे आपल्या डोक्यातून त्याची पहिली राख केली पाहिजे. पहिलं त्याच्यातून सुटा. तुम्हाला ज्यांनी ज्यांनी घडवलंय, ज्यांच्या ज्यांच्या विचाराने आम्ही पुढे आलोय त्यांचा विचार करा. आता इथे संभाजी ब्रिगेड आहे म्हणून महिला कमी आहेत का माहिती नाही, पण बरोबर आपल्या बरोबर एखादी आपली बायको, प्रेयसी, मैत्रीण, सहकारी घेऊन आलं तर बिघडलं असतं काय? सत्संगाला जाताना जातात ना. अहो सत्संगासारखा वाईट बाजार कुठला नाही, मी सांगतो. सगळ्या भानगडी तिकडे आहेत. मी 30 वर्ष तेच करायचं काम केलं. नका जाऊ तुम्ही तिकडे. संध्याकाळी तुम्ही आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे, रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग 50 वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय? मग जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्हीवरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिकमध्ये पाठवलं पाहिलं होतं ना उड्या मारायला. कसला आहे तो आपण विज्ञानाचा किती दुरुपयोग आपण केलेला आहे. आणि आपण ओपनली बोलतो आणि लोकशाही आहे म्हणून सांगतो. हे बदलायचं काम संभाजी ब्रिगेडनी कायम केलेलं आहे 27 वर्ष. हे माझ्यासाठी काही नवीन नाही आहे. हे सतत आम्ही बोलत राहिलो म्हणून काहीतरी आज धाकधूक तरी आहे. नाहीतर ह्या लोकांनी हिंदुत्वाच्या नावाखाली लोकांपर्यंत ब्राह्मण्य पोचवलेलं आहे. कधी त्या सत्यसावित्रीचं व्रत, को सत्यवान होता, पुराणातल्या कथा सांगून काय आयुष्य बदलतं काय कोणाचं? रामाचं मंदिर बांधलं, कशासाठी बांधलं? कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. त्या मामा वरेरकरांचं नाटक आहे, त्याचे फक्त 5 शो झाले. 5 शो. भूमिकन्या सीता नावाची, ती जी सीता आल्यानंतर राम तिथे उभा आहे, लक्ष्मण तिथे उभा आहे आणि लक्ष्मणाची बायको उर्मिला आहे, ती त्या रामाला विचारते, तू स्वतःला इतका मोठा समजतो, राजा समजतो, देव समजतो, अजून कोण काय समजतो, तुझ्याबरोबर तुझा भाऊ आला, तुझी बायको आली, 1 वर्ष ती अशोक वनामध्ये होती म्हणून तिच्यावरती तू संशय घेतलास. तू तुझ्या भावाला विचारलंस काय की 14 वर्ष तुझी बायको उर्मिला त्या राजवाड्यात कशी राहिलेली असेल? ती सांगते अग्निपरीक्षा घ्यायची असेल तर सीतेची घेऊ नको, माझी शुद्धता बघ, म्हणजे तुझी खानदान काय लायकीची असेल ती समजेल. त्या नाटकाचे 5च शो झाले, नंतर नाही झाले. हे इकडची संस्कृती सांगते. हे मला वाटतं आपण वास्तव समजून घ्या. तुम्ही जिंकूया धाई दिशा जे लिहिलेलं आहे तिथे, हे माझ्या नाटकाचं नाव आहे, पण त्या धाई दिशा जिंकायच्या कशा ते पहिल्यांदा आपल्याला समजलं पाहिजे ना. आपल्या देशाची दुर्दशा करून ठेवणाऱ्यांची दुर्दशा लावल्याशिवाय आपल्याला दिशा खऱ्या कळणार नाही. आपल्याला पहिल्या त्या कळल्या पाहिजे. चंद्रावरती यान गेलं, सगळं गेलं, विज्ञान किती पुढे गेलं. 1921 सालामध्ये SG Jewels नावाचा शास्त्रज्ञ होता, त्यांनी कल्पनेतनं यान तयार केलं, अवकाश यात्रा केली. अवकाश यात्रा कशी होईल ते त्यांनी केलं. ज्यांनी ह्या विषयावरती त्यांना कल्पना म्हणजे कल्पना कथा वाटल्या, परिकथा वाटल्या, त्या लोकांनी त्यांची टिंगल केली. पण युरोप आणखीन अमेरिकन कंट्रीमध्ये त्या प्रतिमेवरती प्रतिभा चालवून त्यांनी तशी प्रतिमा निर्माण केली, नासा तयार केलं. 1951 सालामध्ये पहिलं माणूस विरहित यान गेलं. आज तिकडे नंतर यान गेल्यानंतर माकड गेलं, झुरळ गेलं. 1969 सालामध्ये प्रत्यक्ष मानवानी पाय ठेवला. त्यानंतर 100 यात्री चांद्रवीर यात्री झाले, आपले राकेश शर्मा पण झाले. कधीतरी मनात विचार करा, आता चंद्रावरती काय आहे? तिकडचं पाणी गेलं, पाणी हे समजलं, तिथे प्रातर्विधी केला तर ते नाश होतो हे समजलं. इतकं समजलं तरी आपल्या संकष्टा चंद्रोदयानंतर सुटतात का? हा जर प्रश्न नाही विचारला तर तुम्हाला संविधान कधी कळणारच नाही. संविधानामध्ये मुळात हे सांगितलेलं, इथे धर्माचा रूढी परंपरेचा काय संबंध नाही. ह्या रूढी परंपरा सगळ्या झूट आहेत.
काही खरं नाही. एक सासूबाई होती, तिचं असं नेहमी म्हणणं होतं, मी सांगेल तसं ऐकायचं, आमच्या खानदानाची इज्जत हे आहे, पद्धत आहे, तसंच ऐकायचं. एक दिवस सासरा गेला. सासरा गेल्यानंतर काय झालं तर ती सासूबाई म्हणाली, माझ्या नवऱ्याला काय आवडतं ते मला माहिती आहे. तिने एका पातेल्यामध्ये मोठी खीर केली. खीर केली आणि भरलेली होती, निवांत ठेवलं होतं. भटजीबुवा खाली जे बाहेर जेवायला आले होते, सून होती, ते सगळं चित्रण बघत होती. तेवढ्यामध्ये किचनच्या खिडकीतून एक मांजर आलं, ते चाटण्याचा प्रयत्न करायला लागलं, तर तेवढ्यात ते मांजर त्या खिरीमध्ये पडलं. सासूबाईंनी इकडे तिकडे बघितलं, ते मांजर घेतलं आणि खिडकीतून बाहेर फेकलं. फेकल्यानंतर काय झालं, त्याच वेळी त्या सुनेनी ते बघितली ॲक्शन की बाबा ह्यांची हे मांजर घेतलं आणि फेकून दिलं. थोड्या दिवसांनी सासू मेली, घराण्यातली रीत आली. ह्यांच्या घराण्यामध्ये खीर बनवतात कोण मेल्यानंतर. तिने खीर बनवली, सगळं चांगलं खीर बनवली. आता भटजीबुवांना खायला घालायचं, तेवढ्यात तिने नवऱ्याला सांगितलं, जा आणि एक मांजर पकडून घेऊन या. ते म्हणाले कशासाठी? ओ आपल्या घराण्याची रीत आहे, तुम्हाला माहिती नाही, सासूबाईंनी मला सगळं शिकवलं. आजकाल नवरे ऐकतात बायकांचं सगळं, त्यामुळे बिचाऱ्यांनी आणलं ते मांजर कुटून, हिने घेतलं, बुचकाळलं त्या खिरीमध्ये आणि फेकून दिलं आणि म्हणे घाला त्या भटांना म्हणून. हे झालं म्हणाले ही कुठली पद्धत? अहो तुमचे वडील गेले तर सासूबाईंनी हेच केलं होतं, त्यामुळे सासूबाई केल्यानंतर मी हेच करणार आहे. ह्याला म्हणतात रूढी. ह्या कधी रूढी ह्या मोडण्यासाठी असतात, चालवण्यासाठी नसतात, म्हणून त्याला रूढी म्हणतात. आता सत्यवान मगाशी कोणीतरी सांगितलं की ते पुनर्जन्म मानत नाही आपले निरंजन टकले म्हणून. खरंच आहे, मानलं तर भयानक पंचायत होईल, प्रचंड पंचायत होईल. कारण जर सत्यवान सावित्रीचं व्रत आहे ना, आता वटपौर्णिमा झाली, कधीतरी विचार करा, तो सत्यवान मेला, त्या सावित्रीनी हे सगळं केलं, झाल्यानंतर तो जिवंत झाला, त्यांनी काय असं पराक्रम केला मला सांगा, त्याची काही गोष्ट बिष्ट आहे का? परंतु सत्यवान सावित्रीचं व्रत करतात, त्या बायका असतात, ते सांगतात काय, तर साता जन्मी हाच नवरा असावा. त्या नवऱ्याचा काही चॉईस आहे ना वेगळा, तो बघतो ना पिक्चर पिक्चर काय ते. मला तुम्ही सांगा, ते पुनर्जन्म मानायचं तर कर्म विपाकाप्रमाणे नवऱ्याने काही शेण खाल्लं असेल, तो असेल, त्याच्याप्रमाणे त्याला जन्म मिळणार. मी साता जन्मी तोच जर नवरा केला, अपेक्षा केली, तर त्याने कुठे बाहेर शेण खाल्लं असेल आणि डुक्कर झाला असेल तर मी कशाला डुकरीन व्हायला पाहिजे?
ओ, हे म्हणजेच हिंदुत्व, ह्याच्यापेक्षा हिंदुत्व बाहेर काय नाहीये. एकदा तुम्हाला भ्रमिष्ट करायचं देव धर्म संस्कृतीच्या नावाने आणि नंतर जितकी लूटमार करता येईल तेवढी करायची, हा त्यांचा उद्योग आहे. आणि आपण त्यांना संस्कृती म्हणतो, त्यालाच राष्ट्राचं राष्ट्रवाद म्हणतो. हे जोपर्यंत आपल्याला कळणार नाही, समजणार नाही, तोपर्यंत आपल्याला संविधानाचा अर्थ खरा कळणार नाही. संविधान म्हणजे धर्मग्रंथ नाही. तुमच्या धार्मिक अतिरेकाला गाडून टाकण्यासाठी असलेलं पुस्तक म्हणजे संविधान आहे. ते महत्त्वाचं आहे आणि ते पाळलं पाहिजे. आपण त्याच्यापासून फटकून वागतो आणि वेगवेगळ्या गोष्टी करतो. आता त्यांनी जे कंपनी म्हणजे त्यांचे ॲक्ट किती इतके बदलले, संविधानाचं जे काही चिंधड्या करायचे आहेत त्यांनी सेंगोल आणून ठेवला, संसदेमध्ये सेंगोल आणला म्हणजे राजदंड आणला. त्याचा संबंध महाभारताशी आहे. शांती पर्वामध्ये त्याचा उल्लेख आहे की हा जो राजदंड आहे तो अर्थकारण आणि राज्याच्या रक्षणासाठी आहे. पंडित नेहरू जेव्हा पहिल्यांदा प्रधानमंत्री झाले तेव्हा असा सेंगोल सगळ्या मठाधिपतींनी त्यांना आणून दिला, पण नेहरूंनी तो संसदेत घातला नाही, रोवला नाही. त्यांनी तो अलाहाबादच्या म्युझियममध्ये पाठवला आणि सांगितलं सेंगोलचं राज्य असणार नाही, इथे संविधानाचं राज्य असणार. वाईट इतकं वाटतं की हा संदर्भ सांगणारी लोक संसदेत आहेत का? तेही तसेच की हे सांगतात काय ते रामाचं करायचं, हे कृष्ण नाराज करायला लागले. तर ह्या सगळ्यांनी आपण विचार करून आपण पुढे जायला पाहिजे. जे लूटमार होते सतत, जे सांगितलं जातं अर्थकारणामध्ये आम्ही खूप प्रगती केली, पण प्रत्यक्षामध्ये ह्या देशाला पूर्ण कर्जबाजारी केलेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये 205 कोटी कर्ज, 5,000 कोटी कर्ज वर्ल्ड बँकेतून आणि नाणेनिधीतून घेतलेलं आहे. हे जवळजवळ आपल्या देशावरती 3,000 कोटी लाख रुपये असं कर्ज इतकं आहे, जे आपल्याला आकडे सुद्धा सांगता येत नाही. शिक्षणाचा खर्च कमी केला. सिंग सरकार असताना 2013 असताना जवळजवळ आपल्या इथे शिक्षणाचा खर्च 4.5% केला जायचा नॅशनल लेवलला, तो आज 2% येऊन शिक्षण महाग केलेलं आहे. शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत. गेल्या 2 वर्षामध्ये, एक वर्षामध्ये नोकऱ्या, IT क्षेत्रातल्या नोकऱ्या 3 लाखावरनं एक महिन्यामध्ये जवळजवळ जुलैमध्ये 1 लाखांनी कमी आलेल्या आहेत. प्रचंड बेरोजगारी झालेली आहे. अशा वेळी आपण कशा पद्धतीने जायचं, मला असं वाटतं ते काम संभाजी ब्रिगेड तर मनापासून करते, पण ते करताना आता चुकता कामा नये. आता जी निवडणूक असेल, आमची सामाजिक संघटना ही आपली सगळ्यांची, समाजातूनच राजकारण येतं, राजकारण कुठून बाहेर येत नाही. हे असताना आपण काम केलं पाहिजे, लोकांपर्यंत आपले विचार पोचवले पाहिजेत, लोकांना आपले विचार सांगितले पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्या मनामध्ये मावळा असेल शिवरायांचा, तुमच्यामध्ये सत्यशोधक असेल, बाबासाहेब आंबेडकरांचा समता सैनिक असेल, तर त्याला मनापासून विनंती, उठ मावळ्या पहा जरासा संतजनांची शिखरे, सुधारकांच्या कथा सांगती जातीची लक्तरे. डोळे उघडा पहा साळसूद गंगेचे गोटे, शत्रू तुमच्या घरात शिरला घेऊन या खोटे. करगोटे सुटले, गोप तुटले, हिरवे निवळे पिवळे बंधनं कुठून आली ते? शत्रू तुमच्या घरात शिरला घेऊन या खोटे. भटबंगाला विरुद्ध असावा आपुला बुद्धिवाद, शक्ती ज्याची कमी असेल तो होईल बर्बाद. जातीचा करुनी विचका, धर्माचा तोडला लचका, धर्म म्हणजे नीती, स्वार्थाचा भरला मटका, बहुजना ठेवीला फाटका, देवासही दिला झटका, दगडात कोंबुनी त्याला थोटका केला होजी. यावर केले वार फुले शाहू प्रबोधनकार, वर आंबेडकरी प्रहार, झाले हरामखोर गपगार. त्यांना उठून द्यायचं नाही र, त्यांना गाडून टाकायचं. पण निश्चय पडला ढिला, पिकला अंधश्रद्धेचा मेळा, पिकला अंधश्रद्धेचा मळा, विद्यापती केला दूधखुळा. गणपतीला दुधाला पाणी पाजलं, दूधखुळा, त्यात बहुजन फसला भोळा, आता करून त्याला गोळा, फिरवूया थोतांडावर विळा, सोडूया जातीचा पिळा, लावणी लोकधर्माचा टिळा. उठा लोको अंधारावर घाव निशाणी घाला, उठा लोको अंधारावर घाव निशाणी घाला, लोकधर्माचा झेंडा उंचवत जय शिवाजी बोला, सत्य धर्माचा झेंडा उंचवत जय शाहू फुले आंबेडकर बोला. धन्यवाद.